ही कविता तुझ्यासाठी. आज तुझी खूप आठवण येते. पुन्हा प्रेम करावंसं वाटतंय, पण खरंच जीवनात माझ्या परत नको येऊस. खूप दिवसांनी हसले रे मी. ही स्माईल तरी परत नको घेऊस. मी तर तुझं पहिलं प्रेम आहे असं वाटलं होतं मला, पण माझ्या आधी तू कोणा दुसरीवर प्रेम केलेलंस रे. तिचं प्रेम होतं तुझ्या मनात. हे जर मला माहिती असतं तर माझं प्रेम मी तुला कधी दिलंच नसतं रे. हो, पण राहिली असती तुझा आधार म्हणून. तुला असं का वाटतं तो आधार एक गर्लफ्रेंड म्हणूनच? नाही होत असं प्रेम चालता चालता. 100 वेळा नाव घेतलंस तिचं माझ्याशी बोलता बोलता. कधीतरी वाटायचं तिला तुला एकत्र आणावं. खुश राहा तुम्ही दोघांनी, नका जाऊ परत दूर, असं तुम्हाला हसत म्हणावं. पण बाबू, वाईट ह्याचं नाही वाटत आहे की तू माझा नाहीयेस. वाईट तर ह्याचं वाटतंय की तू मनातून जातच नाहीयेस, मनातच राहिलायस. जा ना निघून, तू का नाही जात आहेस? मी खरं प्रेम केलं होतं रे तुझ्यावर, त्याची एवढी मोठी शिक्षा का देतोयस? खरंच रे अडकले आहे मी, पण प्रयत्न चालू आहेत माझे. आठवण नको यावी म्हणून सगळे फोटोज पण डिलीट केले रे तुझे. तू थोडीफार शहाणी पण झाली आहे मी आता. स्वतःची कामं मी स्वतःच करते. नाही मी आता परत कोणावर प्रेम करणार. रॉकस्टार व्हायचंय मला, आणि तिन्ही बनणार, आणि तिन्ही बनणार, आणि तिन्ही बनणार. तुझ्यासाठी पाहिलेले स्वप्न मी पूर्ण करणारच आणि माझ्या आठवणीने तुझे डोळे पाण्याने भरणारच. तुझी स्माईल आठवून आठवून जगणार मी आयुष्यभर. नाही मांडणार मी माझा शंख, नाही बदलणार मी माझं घर. नाही ना तू तुझं पहिलं प्रेम विसरू शकलास, मग मी कसं विसरू रे तुला? तू खरंच माझा पागल बाबू. तू माझ्यासाठी होतास, आहेस, राहणार असं वाटलं होतं मला. पण माझ्यापेक्षा तुला माझ्या प्रेमाची खोटीच कधी कळली नाही रे. जाऊ देत ना, हे सगळं सोड ना. तू खुश आहेस ना? तू खुश राहा, मी पण जगेन हसत खेळत. प्रॉमिस माझं तुला, रॉकस्टार झालेला पाहशील तू मला. पण खरंच बाबू, तुझ्यावर खरं मी खूप प्रेम करायची रे. तुला कधी फसवलं नसतं, पण तू मला फसवलंस. हो, माहिती आहे तू चुकीचं नाही केलंस. माणसांनी प्रेम त्याच्यावरच करावा जो त्याच्या मनात असतो, त्याच्यावर नाही. नाही रे, नाही सांगता येत तू का, कसं, काय केलंस. शब्दच नाही येत माझ्याकडे. पण खरंच बाबू, मी मनापासून प्रेम करायची रे तुझ्यावर. ज्या दिवशी तू मला तिच्याबद्दल सांगितलंस ना, खूप सिगरेट प्यायले, जीव द्यावासा वाटत होता. पण तुझी स्माईल रे, तुझी स्माईल, तिने थांबवलं. खरंच I love you Bachchu, I love.